Hello friends, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कोणतीही पूर्वतयारी न करता, इनो किंवा सोड्याचा वापर न करता डायबेटीस friendly ज्वारीची इडली कशा पद्धतीने बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. तर कोणीही पहिल्या प्रयत्नामध्ये ही इडली शंभर टक्के परफेक्ट बनवू शकेल अशी साधी सोपी आणि सरळ रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर ज्वारीची इडली बनवण्यासाठी एक कप मी ज्वारीचं पीठ या इथे घेतलेलं आहे. हे जे पीठ आहे ते आपल्याला स्वच्छ चाळून त्यामध्ये असणारा जो कोंडा आहे तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर सेम त्याच कपने मी रवा घेतलेला आहे. हा जो रवा तो आहे तो तुम्ही बारीक किंवा मोठा कसाही घेऊ शकता. ज्वारीचं पीठ आणि हा जो रवा आहे तो व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण दही किंवा ताक वापरणार आहोत. तर या इथे मी अर्धा कप फ्रेश असं दही घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे ताक असेल तर तुम्ही हे जे बॅटर आहे ते पूर्णपणे ताकामध्ये भिजवू शकता. तर या इथे मी अर्धा कप दही घेतलेलं आहे आणि सेम त्याच कपने एक कप पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे. तर याची जी कन्सिस्टन्सी आहे ती आपल्याला एकदम मीडियम अशी ठेवायची आहे, म्हणजे खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही अशा स्वरूपाची. तर पिठामध्ये आणि रव्यामध्ये आपलं जे दही आणि जे पाणी आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटरमध्ये गुठळ्या किंवा गाठी होऊ नयेत म्हणून आपल्याला व्यवस्थित अशी काळजी घेऊन हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
बॅटरमध्ये तुम्हाला जर दही किंवा ताक वापरायचं नसेल तर फक्त ज्वारीचं पीठ आणि रवा यामध्ये पाणी ॲड करून बॅटर फर्मेंट होण्यासाठी तुम्ही रात्रभरासाठी ठेवू शकता आणि सकाळी ह्या इडल्या तयार करू शकता. तर बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे ती आपण रेग्युलरच्या ज्या इडल्या असतात सेम तशीच ठेवायची आहे. तर या इथे पाणी ॲड करून मी बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेते. तर यामध्ये असणारा जो रवा आहे तो भिजण्यासाठी पाणी थोडं जास्त लागतं, पण ज्वारीच्या पिठाला जास्त पाणी लागत नाही, म्हणून पाणी अगदी काळजीपूर्वक या इथे ॲड करायचं आहे. तर बॅटरमध्ये असणाऱ्या गाठी किंवा गुठळ्या फोडण्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये फेटायचं आहे. अशा पद्धतीने फेटल्याने बॅटरमध्ये एअर बबल्स तयार होतात आणि या एअर बबल्समुळे आपलं बॅटर व्यवस्थित फर्मेंट होतं. हे बॅटर आपल्याला दोन ते तीन तास असंच फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. ते दोन ते तीन तासानंतर आपण आपलं बॅटर कशा पद्धतीने फर्मेंट झालेलं आहे ते चेक करूयात. तर बॅटरमध्ये दह्याचा वापर आपण केला होता. दह्यामध्ये बॅक्टेरिया असतो, त्यामुळं आपलं जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं फर्मेंट झालेलं आहे. तर बॅटरमध्ये आपण सोडा किंवा इनोचा वापर करणार नाही, तरीही सॉफ्ट आणि लुसलुशीत अशा इडल्या आपण या इथे बनवायच्या आहेत. तर फक्त मिठाचाच वापर या इथे आपल्याला करायचा आहे. चवीनुसार मीठ मी बॅटरमध्ये ॲड केलेलं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये बॅटर आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून बॅटरमध्ये थोडेसे एअर बबल क्रिएट होतील आणि त्याच एअर बबलमुळे आपल्या ज्या इडल्या आहेत त्या सॉफ्ट आणि स्पॉन्जी अशा बनतील.
बॅटर तयार करताना आपण जितक्या पाण्याचा वापर केलेला आहे तितक्याच पाण्यामध्ये आपलं जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे ती सेम अशीच आपल्याला ठेवायची आहे. वरतून एक्स्ट्राचं पाणी ॲड करून बॅटरची कन्सिस्टन्सी आपण पातळ बनवली तर आपल्या इडल्या व्यवस्थित तयार होणार नाहीत. त्यानंतर आपले जे इडलीचे मोल्ड आहे त्यांना मी तेलाने ग्रीसिंग करून घेते. तर आपले जे बॅटर आहे त्याची क्वांटिटी अगदी कमी आहे, म्हणूनच लागतील तेवढ्याच प्लेट्सना या इथे तेलाने ग्रीसिंग करून घेते मी. सर्व प्लेट्सना तेलाने ग्रीसिंग करून झाल्यानंतर इडलीच्या मोल्डमध्ये आपलं जे बॅटर आहे ते मी फिलअप करून घेते. तर खूप जास्त ओव्हर आपल्याला हे जे बॅटर आहे ते फिल करायचं नाही, अगदी थोडं थोडं बॅटर प्रत्येक मोल्डमध्ये फिल करून घ्यायचं आहे. तर या इथे इनो किंवा सोड्याचा वापर आपण केलेला नाही. मस्त सॉफ्ट स्पॉन्जी लुसलुशीत इडल्या तरीही आपण बनवायच्याच आहेत. तर व्यवस्थित असं बॅटर फिल करून झाल्यानंतर आपल्याला या इडल्या स्टीम करण्यासाठी ठेवून द्यायच्या आहेत.
तर ज्वारीचं पीठ आणि रवा यांचं जे प्रमाण आपण घेतलं होतं तर त्या प्रमाणामध्ये पाच प्लेट या इथे भरलेल्या आहेत, म्हणजेच वीस इडली या इथे तयार होणार आहेत. तर मी आधीच इकडे स्टीमरमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं होतं. पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आली की आपला हा जो स्टँड आहे तो स्टँड आपण या स्टीमरमध्ये ठेवून द्यायचा आहे आणि हाय फ्लेमवरती कमीत कमी तीन ते चार मिनटं आपल्याला ही जी इडली आहे ती व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. तर स्टीमरचं झाकण व्यवस्थित असं लावून घ्यायचं आणि वाट पाहायची आपली इडली कधीपर्यंत शिजते याची.
तीन ते चार मिनिटे हाय फ्लेमवरती इडली वाफवल्यानंतर ती शिजली आहे की नाही हे आपण चेक करूयात. तर ज्वारीच्या पिठामुळे इडलीचा जो कलर आहे तो साहजिकच थोडासा लालसर येतो. इडली व्यवस्थित शिजलेली आहे, ती थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. तर ओलं खोबरं, शेंगदाणे, कोथिंबीर आणि मिरची यांचं आपण मिक्सरला एक वाटण बनवणार आहोत, म्हणजेच आपण चटणी बनवणार आहोत. तर सुरुवातीला पाणी न टाकता आपल्याला सर्व जिन्नस मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते स पटकन बारीक होतील. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून आपल्याला चटणीची जी कन्सिस्टन्सी आहे ती ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर जेवढं मला पाणी हवं आहे तेवढं पाणी मी यामध्ये ॲड केलं आणि चटणीची जी कन्सिस्टन्सी आहे ती ॲडजस्ट करून घेतली.
खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही अशी कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे. त्यानंतर तडका पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरे आणि कढीपत्ता, सुकी लाल मिरची मी टाकलेली आहे. ही जी मिरची आहे ती खूप जास्त तिखट नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलं आणि जर तुम्हाला साखर आवडत असेल तर तुम्ही चवीनुसार साखर ॲड करू शकता. चटणी आपली या इथे तयार झालेली आहे. मीठ वगैरे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर इकडे आपली इडली ही एकदम थंड झालेली आहे आणि मोल्डपासून मी ती डिमोल्ड करून दाखवते. इनो आणि सोड्याचा जराही वापर न करता मस्त आणि लुसलुशीत अशी ही जी इडली आहे ती या इथे तयार झालेली आहे. फक्त ज्वारीच्या पिठामुळे तिला थोडासा लालसर असा कलर आलेला आहे. ती व्यवस्थित आतमध्येपर्यंत शिजलेली आहे आणि मस्त लुसलुशीत अशी तयार झालेली आहे. तर घरी कुणाला शुगर असेल तर अशा पद्धतीची ही जी इडली आहे ती नक्की ट्राय करून पहा. चवीला एकदम भन्नाट अशी लागणारी ही जी इडली आहे ते अगदी दोन ते तीन तासामध्ये कोणतीही पूर्वतयारी न करता आपण नक्कीच करू शकतो. सोबतची जी चटणी आहे त्या चटणीसोबत इडली भन्नाट अशा चवीची लागते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.